आम्ही भारताचे लोक आमच्या सर्वांचं कल्याण करण्याकरता आमच्या निर्वाचित प्रतिनिधींच्या द्वारे हे संविधान अधिनियमित करून अंगीकृत आणि स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. हा तो विचार त्यामधून आला. मग ज्यावेळेला हे संविधानाचं प्रास्ताविक ड्राफ्टिंग कमिटीकडे आलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या ड्राफ्टिंग कमिटीने त्यावर 3 दिवस मीटिंग्स घेतलेल्या होत्या आणि त्यापैकी 2 ज्या सभा त्यांनी घेतल्या होत्या, खास करून 6 फेब्रुवारी 1948 आणि 9 फेब्रुवारी 1948 ह्या दिवशी त्याला अंतिम स्वरूप देण्यात आलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूंनी जे 3 शब्द सांगितले होते, जे स्वतंत्र सार्वभौम प्रजासत्ताक, हा एक धागा पकडून भारत भविष्यामध्ये कसा असेल, तर ते म्हणाले की सार्वभौम स्वतंत्र राज्य, असे 3 शब्द त्यांनी पहिल्यांदा मांडले. लक्षात घे, फार महत्वाचे नीतिमूल्य लक्षात घेत असताना. आणि मग दुसरी मूल्य काय असली पाहिजे फाउंडेशन आपल्या संविधानाचे, तर जसं नेहरूंनी प्रस्तावित केलं होतं न्याय, स्वातंत्र्य, समता, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बंधुतेचा नवीन विचार त्यामध्ये आणला. त्यामध्ये जर काही चर्चा कशावर झाली असेल फार गांभीर्यानं, तर ती भारत भविष्यात कसा असेल, त्याची नीतिमूल्ये काय असली पाहिजे आणि बंधुता कशी असली पाहिजे. बंधुता ह्यासाठी असली पाहिजे असं ड्राफ्टिंग कमिटीला वाटलं की ह्या देशामध्ये जी हजारो वर्षापासून आलेली भेदभाव नीती आहे जाती आणि धर्माच्या आधारावर, वंशाच्या आधारावर, बाबासाहेब असं म्हणाले की कोणत्याही व्यक्तीच्या जाती आणि धर्माच्या आधारावर न ठेवता त्याच्या प्रतिष्ठेला त्या चालना देणारी, प्रवर्धित करणारी अशी बंधुता आम्हाला संविधानामध्ये पाहिजे.
भारतामध्ये लोकशाहीची सुरुवात 3000 वर्षापूर्वी झालेली आहे. तर ही पार्श्वभूमी आपण संविधानाच्या संदर्भात निश्चितपणे लक्षात घ्यायला हवी. आज संविधानासमोरील जे आव्हानं आहे त्याची चर्चा होत असताना, त्यावर विचार होत असताना विशेषतः 21व्या शतकामधील आव्हाने, समस्या त्यासमोर आहेत, त्यावर विचार करताना आज विशेष करून जी ढासळती नैतिक मूल्य आहेत किंवा जी वाढती आर्थिक विषमता आहे, तसेच एक सामाजिक मूल्यांची जी बदलती व्याख्या आहे आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे इंटरनेट, मोबाईल आणि केबल टीव्हीचं जे प्रचंड आणि अतिशय गंभीर असं आक्रमण आपल्या समाजावर झालेलं आहे, समाजाच्या विचारधारेवर झालेलं आहे, या सर्वांचा विचार होणं मला वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आपण पाहतो की विशेषतः तरुण वर्ग जो आहे कुठेतरी वाचन कमी होत चाललेलं आहे आणि मोबाईल, इंटरनेट, केबल टीव्ही याच्या आहारी जास्तीत जास्त तरुण वर्ग जाताना दिसतो आहे. आणि नको त्या वयात नको ते एक्सपोजर आज मुलांना मोबाईलच्या निमित्ताने, इंटरनेटच्या निमित्ताने मिळत आहे. तर हे कुठेतरी मला वाटतं आपल्या एकंदर समाज मूल्यांसमोर एक उभं राहिलेलं आव्हान आहे असं मी समजतो. आणि निश्चितपणे त्यावरही ज्या उपाययोजना आहेत त्या सुचवणं, त्या राबवणं या शिक्षक म्हणून, पालक म्हणून आणि विद्यापीठ म्हणून आपण सर्वांचे आहेत असं या प्रसंगी मी नमूद करू इच्छितो.